जगदंबा देवस्थानच्या मंदिरावरून हा जो सगळ्या यात्रांचा लोकांचा जो फळ चाललेला आहे नदीच्या किनारी कुस्त्या खेळून तिथून परत जगदंबा देवस्थान मंदिरावर हे सगळे सर्व लोक जमा होतात तरुण मंडळी व वडीलधारीज मंडळी सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत आणि मंदिरावर गेल्यानंतर तिथं दोन भाग पडून एक भाग खाली युवकांचा थांबतो आणि एक मंदिरावर थांबतो आणि मग तिथं दगडफेक चालू अशा पद्धतीनं हा कार्यक्रमाची रूपरेषा आहे आता हा नदीकडे चाललेला सर्व मंच आहे काय प्रथम परंपरा नाही ही रूढी परंपरा वर्षानुवर्ष आलेली आहे आमच्या पिढ्यान पिढ्या ही लोक आम्हाला जोपर्यंत आता आमच्या आजोबांना आम्ही विचारलं तर ते सांगत असतात की अशा पद्धतीने हे चालू आहे आणि मंदिरावर हा खेळ खेळत असताना एकमेकाला दगड जर लागला तर अशी प्रथा आहे की ज्या दिवशी दगड जास्त लागतील त्या वर्षी या आमच्या भागामध्ये पाऊस काळ आणि पीक धनधान्य चांगल्या पद्धतीने होईल अशी एक लोकांच्या मनामध्ये धारणा झालेली आहे रक्तरंजित म्हटलं जाते रक्तरंजित धुळवड असं आमच्या या परिसरामध्ये म्हणलं जात आहे या खेळाला एक विशेष महत्व असं आहे की ज्या वेळेला हा दगड एखाद्या व्यक्तीला लागला जातो त्यावेळेला तो वक्ती दवाखाना कोणत्याही पद्धतीने करत नाही पुजाऱ्याचा आशीर्वाद घेऊन अंगारा लावून त्याची जी नियमावली आहे पुजारी सांगतात त्यांना ती नियमावली पाळली की तो दवाखान्यात न जाता कितीही मोठी जखम असेल तर ती बरी होती असंही आमच्या जगदंबा देवस्थानचं पावित्र्य आहे आणि ते आजपर्यंत टिकून आहे दोन गट समोर समोर असतात असून ते ऑटोमॅटिक गट पडले जातात त्यामध्ये कुणीही सांगितलं जात नाही की तुम्ही खाली थांबा तुम्ही वर थांबा असं सा सांगितलं जात नाही आता आपण बघ आलं नदीपासून ते लोक सगळे आई धंब्याचा उद्गार करत घोषणा करत येतात आणि एक गट ऑटोमॅटिक वर जातो आणि एक ऑटोमॅटिक खाली थांबतो आणि तो, तो खेळ पद्धतीनं चालू होतो अशा पद्धतीची ही आहे त्याच्यामध्ये कोणतंही नियोजन नसतं किंवा ते सांगून ठरवून होत नाही आणि कोणताही मनामध्ये रोष किंवा कोणताही ब म्हणजे कोणत्याही द्वेषभावना मनामध्ये ठेवून हा खेळ खेळला जात नाही अशा पद्धतीचा हा खेळ सर्व नागरिक प परंपरा आल्याप्रमाणे खेळतात बोरे गावचे किती लोक सहभागी होत असतात नाही ह्याच्यामध्ये गावचेच लोक सहभागी होतात साधारण दोनशे ते अडीचशे युवक ह्या खेळामध्ये सहभागी होतात बाहेरगावून आलेले युवक पै पाहुणे हे शेजारी बघून बघत राहतात